राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
तो जो विषय तुम्हाला घेतला होता भोजदरी फाटा ते भोजदरी शिवपर्यंतचा रस्ता 3 किलोमीटरचा रस्ता आहे साहेब. हा, तर ते आता इथं आलं आम्ही, तुम्ही शब्द मला दिला होता फोनवर, तुम्ही तुमचे प्रतिनिधी बाजीराव शेठ यांनाही पाठवलंय, परंतु आता फोन स्पीकरवर आहे, एकदा जरा लोकांना एकदा शब्द द्या तुम्ही.
हा, हॅलो, द्या बरं.
बोला साहेब.
हॅलो,
बोला बोला साहेब,
हॅलो हॅलो.
माईकवर धरलाय फोन.
हा, मी खासदार सदाशिव लोखंडे बोलतोय आता. हॅलो.
बोला बोला साहेब.
ह्या ठिकाणी भांगरे साहेब आणि दराडे साहेब यांनी शब्द दिलेला आहे, मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. जानेवारीच्या बजेटमध्ये आपण मंजूर करून ते काम चालू करून घेऊ 3 किलोमीटर.
जानेवारी एकच महिना आहे भाऊ.
चालेल चालेल साहेब.
सर्व सगळ्या या भोजदरी, मोदळवाडी आणि या परिसरातल्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं खासदार साहेब धन्यवाद. परंतु तुमचं पण आमदार किरण लहामटे सारखं आश्वासन राहायला नको. <laughs> तर आता
जबाबदारी माझीच आहे या सगळ्यांच्या मागे लागून, बरोबर, प्रशासनामध्ये. आणि आम्ही जबाबदार माणसांबरोबर बोललोय म्हणून सांगतो. आम्ही काय फार मोठे नाही, पण त्यांच्या जीवा त्यांच्याशी बोललोय, त्यांच्या याच्यावर सांगतो. आणि मी तर पहिल्यांदाच आलोय तुमच्या विभागामध्ये, त्याच्यामुळं मी तुम्हाला तुमची जी अपेक्षा आहे, आणि तसे बी मी जर लेखी दिलं नाही, तुम्ही बिचारे इथं बसशाल 2-4 दिवस, बरोबर. दुसरं आमदार येईल उद्या, तोही तेच सांगेल मी करतो, लिखित येईल का नाही हे मला माहीत नाही, परंतु 100% हा जानेवारीमध्ये. हा
कोतुळ ते चास पिंपळदरीचा जो रस्ता आहे ना, तुमच्या सरकार
आपण वापर या ठिकाणी केला, बरेचसे आश्वासन आपण या ठिकाणी दिले. राजकीय अभिनिवेश मी न ठेवता मी तुम्हाला सर्वांचे आभार यासाठी व्यक्त करणार आहे की आपण खऱ्या अर्थाने आमचा दर्द समजून घेतला. नुसता भोजदरीचा रस्ता नाही, मी तर म्हणतो हा भोजदरीचा रस्ताच नाही साहेब, हा फक्त आपल्या मोगाडवाडीचा रस्ता आहे. भोजदरीचा रस्ता झालेला आहे पुढं, बिंद्राव साहेब तुम्हाला माहित असेल, अगदी 3 किलोमीटरचं फक्त अंतर आहे. एवढाच रस्ता फक्त इतका निकृष्ट आहे की त्या रस्त्याने विजय साहेब माझी गाडी एक दिवस गेली, अक्षरशः डिझेलची टाकी फुटली माझी, माझ्या स्वतःच्या गाडीची. इतकी अवघड परिस्थिती जर या परिसरामध्ये असेल तर या लोकांना दररोज जायचं तरी कसं? आणि म्हणून हे सगळं करत असताना मग आमचे माले साहेब असतील, बापू असतील, आमचे बेलापूरचे सर्व कार्यकर्ते असतील, या सर्वांनी ठरवलं आता उपोषणाशिवाय पर्याय नाही. मग तो जरांगे पाटलांच्या उपोषणाचा प्रभाव कुठेतरी पडलाय.
असं मला वाटतंय. कारण उपोषण केल्याशिवाय ना राजकारणी आपल्याकडे पाहत नाही आणि कोणीच आपल्याकडे पाहत नाही. अशा प्रकारची परिस्थिती आज या ठिकाणी आहे. आणि हा रस्ता खऱ्या अर्थाने जर पाहिला तुम्ही, मला जसा आठवतोय, माझं वय आता 60 चालू आहे, 30-7ला माझी रिटायरमेंटच आहे, 60 वर्ष माझी पूर्ण होत आहे. मला जसं आठवतोय तसा भोजदरीचा हा मोगडवाडीचा रस्ता असाच आहे. आम्ही 30 वर्षापूर्वी खटर गाडी घेऊन यायचं ना, खडखड खडखड गाडी मोगड्यापर्यंत जायची चैत्र पौर्णिमेला. त्या दिवशी यात्रा असायची, आमचं देवस्थान आहे वर. परंतु तेव्हापासून आजही मला आठवते, आजही तीच परिस्थिती. 75 वर्ष स्वातंत्र्याला झाली, आजही एकाही नेत्याला हा रस्ता करावा असा का वाटला नाही, मला हेच कळत नाही. हे खऱ्या अर्थाने दुःख आहे. राजकीय गोष्टी बोलण्यासारख्या भरपूर आहेत. कोण आलं, कोण गेलं, किती आले, किती राहिले, आम्हाला याच्याशी काही कर्तव्य नाही. आमची जेवढी भावना आहे ना, ही अतिशय महत्वाची की आम्हाला या ठिकाणी रस्ता पाहिजे. 4-5 खडी क्रशर वर आहेत साहेब, 30 आणि 40 टनाच्या गाड्या खाली येतात. एकदा ब्रेक मारला ना तो 2 फूट रस्ता फोडून जातोय खाली. काय केलं पाहिजे लोकांनी? काय दोष आहे लोकांचा? समाजाचा काय दोष आहे? आणि या सगळ्या गोष्टी करत असताना इतका रस्ता मजबूतीकरण होणं अतिशय गरजेचं असताना आज गुडघ्यात गेले खड्डे आहेत मोगडवाडीपर्यंत जायला. या रस्त्याला संपूर्ण धूळ येते. इथं शेजारी आजूबाजूला कोणाचाही माल व्यवस्थित येत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. किती मोठं नुकसान आहे आज. ही मंडळी बऱ्याच उशिराने जागा झाली. मला वाटतं 2-3 वर्ष मळी मारित होते रोडला टँकर लावून. किसनराव बरोबर आहे का? का बरं? अहो या धुळीनं इतक्या लोकांना त्रास झाला की काही लोक दम्याच्या आजाराने या ठिकाणी आजारी पडले. का नको करायला? आम्ही शासकीय जरी माणसं असलो तरी परिसरातल्या माझ्या प्रत्येक गावासाठी असेल, माझ्या प्रत्येक विभागासाठी असेल, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला अडचणी आहेत त्या ठिकाणी बोलण्याचं धारिष्ट आम्ही ठेवलंच पाहिजे. आणि म्हणून हा रस्ता भोजदरी माझ्या संगमनेरच्या शिवापर्यंत फक्त व्हायचा आहे. हा भोजदरीपर्यंत नका, फक्त पुढचा रस्ता झालेला आहे बिंदराव साहेब, फक्त 3 किलोमीटरचा प्रश्न आहे. तुम्ही सांगितलं 600 मीटर रस्ता झालाय, मी फक्त आभार मानायला मोकळा आहे, मी म्हणजे उभा आहे आणि मग तुम्हाला जास्त काही बोलणार नाही. मग 600 मीटरचा रस्ता जर मला सांगा तुम्ही इथं चौथी 18 म्हणजे किती फूट झाला? 2000 फूट. मग 2000 फुटाची रस्ता हा इथपर्यंत सुद्धा जात नाही, तिथून पुढे किती फूट राहिला याचा विचार केला? 1000 मीटरचा 1 किलोमीटर म्हणजे 3000 मीटरचा रस्ता आहे. तुम्ही 600 मीटर जर घेत असाल तो रस्ता करताच कशाला? कशासाठी सुहास शेठ साखळी उपोषण सोडायचं?
वन स्ट्रोक रस्ता माझं तर प्रामाणिक मत आहे. आता साहेब म्हटले 3 कोटीचा आम्ही करू, दराडे साहेब म्हटले साहेब 1.5 किलोमीटर करा ना पहिला आणि पुढचं मुरमीकरण करा. ऐका ना, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. या सगळ्या गोष्टी मी फक्त माझं मत मानतोय.
ऐका ना, त्यांचं मत.
3 किलोमीटरचं डांबरीकरण आपल्याला पूर्ण व्हायचंच आहे. 2.70 आहे मला वाटतं, 3 पण नाहीये. तुम्ही आश्वासन दिलंय माले साहेब, ऐका माले साहेब एक मिनिट. परंतु हा जर वन स्ट्रोक मध्ये रस्ता झाला तर हा रस्ता क्लिअर कट होऊ शकतो आणि या प्रत्येकाला या ठिकाणी दळणवळणाची साधनं नुसती इथंच नाहीत, इथून आमचा परत.
आपण आम्ही भाऊ आणि बाजीराव शेठ यांचा शब्द अंतिम समजून आज आपण या ठिकाणी उपोषण या ठिकाणी थांबवणार आहोत.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.